नमस्कार, मी आज तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे, बेसनचा पोळा. त्यासाठी मी बघा साहित्य, हे छोटे दोन कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून, हे ओवा आणि जिरे घेतलेलं आहे, हे लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे, कोथिंबीर आणि हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पिठामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं, त्यांनी कुरकुरीतपणा येतो त्याला. ओवा टाकायचा आणि हळद टाकायची थोडीशी, हे लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, कांदा टाकायचा आणि कोथिंबीर टाकायची. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं लागल तसं. हे असं पीठ तयार करून घ्यायचं, हे असं एवढं पातळ पाहिजे. मी तवा गरम करत ठेवलाय. आता तवा गरम झाला ना, त्याच्यावरती तेल टाकायचं. आणि पीठ असं हलवून ना आणि असं सगळीकडे पसरून घ्यायचं. जास्त जाड नाही ठेवायचं, पातळच टाकायचं हे. थोडंसं परत तेल सोडायचं. हे आता पलटी करून घ्यायचं. दोन्ही साईड भाजून घ्यायचे. आता हे आपलं तयार झाले. हे तुम्ही डब्याला पण देऊ शकता. मी आता काढून घेते. आता दुसरं एक करून दाखवते. परत थोडंसं तेल टाकायचं.
थोडंसं तेल टाकायचं. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. अशाच पद्धतीने मी आता सर्व बनवून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.